हॅलो, हॅलो. चला विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत भोई, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मसले, इयत्ता चौथी, विषय मराठी. कविता आहे धरतीची आम्ही लेकरं. चला तर मग कविता ऐकूया. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवणी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमीनवरी केली वरिसभरी, आज आलं फळ त्याच डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चम चम चमकत्याती, मोत्यांची साल बरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता, पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.